नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज एका वरमाईचे ब्लाऊज शिवायचे आहे. खूप सुंदर अशी साडी आहे आणि त्याचे ब्लाऊज डिझाईन पहा, खूप सुंदर डिझाईन होणार आहे. चला आपण त्याची मापे पाहूयात. त्या गळा रुंदी घेतलेली आहे वरच्या साईडला दोन इंच, खालच्या साईडला अडीच इंच. गळा उंची घेतलेली आहे साडेनऊ दहा इंचाची, साडेनऊ तयार आहे तर दहा इंच घेतलेले आहे आणि असे पॉईंट देऊन घेतले जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे आणि आकार देऊन घेतला. तुमच्या उंचीनुसार किंवा साईजनुसार हे कमी जास्त आकार डिझाईन करू शकता तुम्ही. पहा, डिझाईन आखून घेतली आणि कट करून घेतले. आपण डिझाईन कट झालेली आहे. आता आपण जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ठेवून आपल्याला हे पूर्ण चारही साईडने आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. म्हणजे जसा गळा कट केलेला आहे त्या तो त्याच पद्धतीने आणि बाकी तिन्ही साईडला मी अशा व्यवस्थित पिना लावून घेतल्या आणि चारही साईडने आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. जे ब्लाऊजचे मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर आहे असे हाताने एकसारखे व्यवस्थित करत राहायचे आणि पूर्ण टिप्पा मारून घेतल्या. जे कापड जे आहे खालचे ते सरकणार नाही किंवा इकडे तिकडे होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपली पूर्ण गळा जो आहे तो जॉईन करून झालेला आहे. आता साईडच्या टिपा मारून घेऊयात. आधी चेक करायचे एकदा व्यवस्थित आलेले आहे का, खात्री झाल्यानंतर पण साईडच्या टिपा मारून घ्यायच्या. जे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जॉईंट होते. आपले जॉईंट करून झालेले आहे. आता मधले एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे. चारही साईडने आपल्याला जिथून एक्स्ट्राचे कापड आलेले आहे तेवढे कट करून घेतले. एक्स्ट्राचे कापड कट झालेले आहे. आता पहा एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंगने आपले जॉईंट झालेले आहे. आता टाचण्या जे लावल्या त्या पिना काढून घेतल्या. आता आपल्याला पायपिंग करायचे आहे. मी तर रेडीमेड पायपिंगचा वापर केलेला आहे. गोल्डन रेडीमेड पायपिंग आहे ती पहा अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची. जसे व्हिडिओ दाखवलेल्या त्याप्रमाणे पूर्ण गळ्याला जॉईन करून घ्यायची.
जिथे कोपरा किंवा कोना आलेला आहे त्या कोण्यात पहा मी कसे जॉईन केलेले आहे. त्यावेळेला मग जी सुई असते आपली मशीनची सुई, ती जिथं कोपरा आलेला आहे त्या कोपऱ्याच्या ठिकाणी आपल्याला अशी सुईमध्ये ठेवायची, कपड्याला सुई घुसू म्हणजे टोचून ठेवायची आणि नंतर कापड फिरवायचे आहे. म्हणजे आपला जे कोना असतो तो एकदम व्यवस्थित येतो फिनिशिंगनी. ह्याच पद्धतीने पूर्ण डिझाईन मी जो पायपिंग आहे ते पूर्ण डि गळ्याला करून घेणार आहे. आपली जी पायपिंग आहे ते पूर्ण लावून झालेली आहे. आता एक्स्ट्राची जे आहे वरच्या साईडला कट करून घेतली. आपल्या जे ब्लाऊजला फिनिशिंग दिसण्यास येण्यासाठी पहा एक इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे, क्रॉस कपड्यात पट्टी काढलेली आहे अस्तरची. आणि मी जी पायपिंग लावलेली होती त्याच्यावरच पूर्ण व्यवस्थित धरून जशी आपण ब्लाऊजला पायपिंग करतो त्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची. जिथून आपण पायपिंग मारण्या लावायला टिप मारलेली होती पहा त्याच पद्धतीने आपण व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची. जी ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ते एकदम सुंदर होते. हे पहा माझी पट्टी लावून झालेली आहे. एकदा चेक करायचे की आपली पट्टी बरोबर आलेली आहे का. हे पहा एकदम परफेक्ट आणि बरोबर आलेली असे. तर आता जिथे जिथं कोणे आहेत आणि गोलाकार आहे तिथे तर ते कट मारून घेतले. जी पट्टी एक्स्ट्राची आहे ती कट करून घ्यायची, म्हणजे जी पट्टी आपल्याला जी आतल्या साईडला पूर्ण मुडपायची आहे ती एकदम व्यवस्थित येते. त्यासाठी मी वरचे एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. आता ही पट्टी जी आहे ती आतल्या साईडला मुडपायची, म्हणजे वरून टिप मारायची आहे. तर जी पायपिंग आणि जे ब्लाऊजचे कापड आहे त्याच्या दोन्हीच्या मध्ये खचात ही टिप आली पाहिजे, म्हणजे टिप दिसली नाही पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला ही पूर्ण टिप मारून घ्यायची आहे. पहा मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे अशी व्यवस्थित धरून टिप मारून घ्यायची.
पूर्ण टीप मारून झालेली आहे. म्हणजे आतल्या साईडला जे अस्तरचे कापड होते आपण पट्टी लावलेली ते पूर्ण आतल्या साईडला घेऊन अशी व्यवस्थित टीप मारून घेतली. पहा किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत. ते कसे तयार करायचा याचाही अपलोड व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहायला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक खाली देणार आहे. पहा असे पोटली बटन जे तयार केले ते मी असे जॉ ठेवून घेतले आणि डिझाईनवर जिथं जिथं मला लावायचे होते त्या ठिकाणी ठेवून घेऊन मी असे जॉईन करून घेतले. बटन लावून पहा डिझाईन तयार झालेली आहे. पहा किती सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. सिंपल पण एकदम सोबर डिझाईन दिसते. आता ही जी आतल्या साईड वरच्या साईडला पट्टी लावली होती आपण फिनिशिंगसाठी त्याला पूर्ण अशी टिप मारून घ्यायची. अशी आतल्या साईडला दुमडून अशी व्यवस्थित टिप मारून घ्यायची, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग एकदम सुंदर दिसते. तुम्ही ह्या पद्धतीने जर कस्टमरचे ब्लाऊज शिवले तर तुमच्याकडे एका कस्टमरमुळे खूप कस्टमर वाढल्या जातील. पहा टिप मारून झालेली आहे. आता परत त्याच्यावर मी एक एक किंवा दोन टिपा तुम्ही मारू शकता, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग दिसायला एकदम छान दिसते. आणि नाही मारले तरीही चालते, पण मी तीन टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता पाठीचे टक्स मारून घ्यायचे. दोन्ही साईडचे पाठीचे टक्स मारून झाले. आता आपल्याला पाठीला पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी अस्तरची पट्टी घेतलेली आहे आणि एका साईडला दुमडून घेतली आणि पट्टी लावून घेतली. पट्टी आणि मेन ब्लाऊज जे आहे ते जॉईन झाले. आता त्याच्यावर एक दाब टीप मारून घ्यायची आणि ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला मुडपून एका मोठ्या नंबरची पाच नंबरची शिलाई घेऊ मारून आपल्याला ही शिलाई उकलून काढायची आहे, म्हणजे तुरपाई करायची आहे. त्यासाठी आपल्याला पाच नंबरची शिलाई मारली. हा पट्टी एकदम फिनिशिंगने पट्टी आलेली आहे. ही पट्टी कशी लावायची तेही तुम्हाला जर पाहायची असेल तर नक्कीच कमेंट करा, मी त्याचाही व्हिडिओ बनवेन. पण डिझाईन जर आवडली तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.